मला आता भाय साहेब बोलले म्हणून मला दोन शब्द बोलायचे भाय विलासराव देशमुख साहेबांचे चिरंजीव तत्कालीन पालकमंत्री सगळ्यात जास्त संधी कुणाला होती कोरोनाच्या काळात मोठ होण्याची तर मला वाटतं की विलासराव देशमुख साहेबांच्या खोरल्या चिरंजीवाला होती कारण ते त्यावेळेस मेडिकल एज्युकेशनचे मंत्री होते आमच्या डोक्यात राजेश टोपे राहिला विचार निदान टी व्ही वरती येऊन बोलत तरी बघा अशा प्रकारे कस झालंय तशा प्रकारे असं झालं राजेश टोपे आपला आरोग्य मंत्री म्हणून बोलत पण मेडिकल एज्युकेशन ज्यांच्याकडे सगळ्यात जास्त मोठं डिपार्टमेंट आहे ते आमचे मंत्री मात्र परदेशात बोलले त्या कालावर असं मला वाटतं बर मी याच्यापेक्षा जास्त काही बोलत नाही पण त्यांना विलासराव आम्ही पाहिलेले आहेत नव्याण्णवपासून आम्ही नव्याण्णवचा आमदार आहे मला तर मामाच्या गावचा आमदार म्हणायचं तू माझ्या मामाचा गावचा आमदार कळ का पण विलासराव देशमुखांचं वागणं बोलणं चालणं फार वेगळं पुढच्या पिढीचं तसं आहे असं मला काही वाटलं नाही कारण त्या कालावर तुम्ही सह हृदयवात तर मला वाटतं त्यांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्या मेडिकल एज्युकेशनमध्ये जायला पाहिजे तर काय चाललंय काय नाही इथं बेड आहे का ते तिकडं आहे का त्या कालावधी आधाराची गरज होती औषधोपचारापेक्षा आणि पैशापेक्षा सगळ्यात जास्त कशाची गरज होती तू घाबरू नको साथ चल तस पेशंट ते ज्यांनी केलं त्यांच्या पाठीमाग लोकांनी राहावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती आय एन डी न्यूज मराठी फक्त देशभक्ती लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा